नमस्कार मित्रांनो, मराठी विचार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. देवघरातॐ स्वस्तिक श्री हे चिन्ह लावण्याचे अनेक फायदे आहेत. व्हिडिओ एकदा नक्की बघा. नंबर एक, देवघरात कमळाचे कमळाचे चिन्ह लावा, गरिबी दूर होईल. नंबर दोन, पूजेच्या ठिकाणी लक्ष्मीची पावले लावा, सर्व संकट दूर होतील. मित्रांनो, घरातील सर्वात पवित्र स्थान म्हणजे घरातले मंदिर आहे. मंदिर आपले देवघर. घरातील मंदिरात सर्व देवी देवतांचा वास असतो आणि त्यांची पूजा केल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घराचे पूजास्थान नेहमी ईशान्य कोपऱ्यात असावे. ईशान्य ही देवतांची दिशा मानली जाते आणि या दिशेपासून शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूमध्ये ओम, स्वस्तिक, श्री इत्यादी धार्मिक चिन्हे घरातील पूजेच्या ठिकाणी ठेवण्याचे अनेक फायदे आहेत. यामुळे माता लक्ष्मीची नेहमी कृपा राहते आणि जीवनात सर्व काही शुभ घडते. चला तर जाणून घेऊया देवघरात पूजास्थानी ही चिन्हे ठेवण्याचे काय काय फायदे आहेत. नंबर एक, ओम चिन्ह. घरातील पूजास्थान पूजास्थानी केशर किंवा चंदनाने ओम श्रीचे प्रतीक बनवा. असे मानले जाते की पूजेच्या ठिकाणी ओम बनवून जप केल्याने स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढते. घरातील पसरलेल्या ओमच्या ध्वनीमुळे कुटुंबातील तणावही दूर होतो. केशर किंवा चंदन चंदनापासून बनवलेला ओम सामाजिक आणि कौटुंबिक जीवनातील सततच्या समस्या संपवतो आणि जीवनात प्रगतीचा मार्ग मोकळा करतो. नंबर दोन, स्वस्तिक चिन्ह. पूजास्थान आणि घराच्या मुख्य दरवाजावर हळदीने स्वस्तिक चिन्ह बनवा आणि खाली शुभ लाभ लिहा. वास्तूनुसार असे केल्याने घरातील वास्तुदोष दूर होतात आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार राहतो. स्वस्तिक प्रतीक बनवताना हे लक्षात ठेवा की ते मापशीर असावे. हे चिन्ह अशुभ प्रभाव टाळते आणि देवी लक्ष्मीची कृपा राहते, ज्यामुळे करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता ही जास्त असते. नंबर तीन, श्री चिन्ह. श्री हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. घरातील मंदिरातून शेंदूर किंवा कुंकू लावा. हे चिन्ह बनवल्याने जीवनात सुख समृद्धी येते आणि देवी लक्ष्मीची विशेष कृपाही राहते. वास्तूनुसार श्रीचे प्रतीक बनवून घरात धनधान्याची कमतरता कधीच भासत नाही आणि घरातील सदस्यांमध्ये परस्पर प्रेम निर्माण होते. पूजेच्या ठिकाणी श्रीचे प्रतीक असल्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिथे वास करते.
नंबर चार, कळसाचे चिन्ह. घरातील पूजेच्या ठिकाणी शेंदूर लावून मंगल कलश बनवल्यास सकारात्मक ऊर्जा राहते. या चिन्हामुळे घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक राहते आणि सर्व प्रकारचे अडथळे दूर होतात. वास्तूनुसार मंगल कलश हे देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि यामुळे कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. यासोबतच पैशाची आवकही स्थिर राहून कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. नंबर पाच, कमळाचे चिन्ह. घरातील पूजास्थानी कुंकू, चंदन किंवा शेंदुराने कमळ किंवा अष्टदल कमळाचे चिन्ह बनवावे. हे चिन्ह भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. वास्तूनुसार हे चिन्ह बनवल्याने लक्ष्मी नारायणाची कृपा कायम राहते आणि घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. या राशीमुळे सदृढ आरोग्य देखील प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे ताणतणाव देखील दूर होतात. नंबर सहा, गायीचे खूर आणि लक्ष्मीचे पावलं. घरातील पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर आणि लक्ष्मीचे पावलंही बनवू शकता. हे मंगळ ग्रहाचे प्रतीक मानले जाते. गायीचे खूर बनवल्याने सर्व देवी देवतांची कृपा राहते आणि जीवनात शुभता राहते. नोकरी किंवा व्यवसायात परिस्थिती चांगली नसेल तर वास्तूनुसार शुभ मुहूर्त पाहून पूजेच्या ठिकाणी गायीचे खूर किंवा लक्ष्मीचे पावलं लावावीत. असे केल्याने परिस्थिती सुधारेल आणि देवी देवतांचा आशीर्वादही कायम राहील. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली? माहिती आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि शेवटी श्री सद्गुरू स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.